कागल तालुक्यामध्ये जे राजकारण जे चाललेलं आहे त्याला खरोखर सर्वसामान्य जनता पूर्ण कंटाळलेली आहे.
सिद्धनेर्लीमध्ये वातावरण म्हणजे घराणेशाही आणि आम्ही ह्याच्या आधी ती निव हे करून आलेत, एखादी सायकल देखील धनगरवाड्यात आमच्या मिळाली नाही.
हं.
तर सध्या लोकांच्यामध्ये प्रचंड उद्रेक आहे.
आम्ही आमच्या नेत्याची पाठ सोडत नाही आणि आम्ही हे शंभर टक्के निवडून आणणार.
खालचे लोक हे आणि आम्ही प्रतिस्पर्धी असताना ह्याच्याने आमचं वांज वाकड व्हायची पाळी आली, ती जरली एक, मग आम्ही काय करायचं आता इथं खालची? आणि
काय सध्या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये वातावरण आहे, तुम्ही इथलेच मतदार, काय नेमकं?
सिद्धनेर्ली मतदारसंघाचं सांगायचं झालं तर सध्या लोकांच्यामध्ये प्रचंड उद्रेक आहे आणि लोक ह्या तिघांच्या युतीच्या विरोधात आहेत.
हं.
सध्या लोक कोण उघड बोलणार नाहीत, पण लोकांनी ठरवलं काय करायचं आहे.
हं.
ज्या दिवशी इलेक्शन जाहीर झाली त्या दिवशी लोकांनी ठरवले सिद्धनेर्ली मतदारसंघात क्रांती होणार आहे आता.
हं. हं.
आणि माझ्यासारखे तरुण असतील, युवकांनीसुद्धा ठरवले, सामान्य लोकांनीसुद्धा ठरवले, किती वर्ष एखाद्याच्या घरात सत्ता द्यायची असते हो, हे सरळ सरळ लोकं म्हणतात. चाळीस चाळीस वर्ष एखाद्या घरात सत्ता देत्या, सामान्य माणसं कधी कधी वर येणार आहे, हे लोकांनी ठरवले. आता
मग आता जे मंडलिक गटावरून उमेदवार आहेत ते सर्वसामान्य घरातले आणि ते
मंडलिक गटातले उमेदवार सामान्य कुटुंबातलेच आहेत दिल्यात आता.
हं.
बामणी गावातले कोमल बुवा म्हणून आहेत, त्यांची सा सामान्य कुटुंबातले आहेत त्या.
हं.
आणि मग परत पलीकडच्या बाजूला बघेल तर तर सरकार घरातले उमेदवार आहेत. मग तुम्ही निवडणुकीपुरता दाखला काढणारा कुणबीचा, आणि मग तुमच्या गटात कोण ओबीसी आहे का नाही प्युअर, त्यांना ते कधी चान्स मिळणार आहे का? सरगं तुमच्याच घरात पाहिजे काय, असंच लोक विचारले त्यांना सरळ सरळ.
त्यावेळी मतदारांनी काय ठरवले?
मतदारांनी आता स्पष्ट ठरवलेलं आहे की यंदा सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये सामान्य माणसाला गुलाल लावायचं, हे शंभर टक्के ठरवले आता.
हं. पण आता हे विकास आहे जर बघितलं या भागामध्ये तर येणाऱ्या काळात होईल असं वाटते जिल्हा परिषद उमेदवारांच्याकडून?
जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीवर एकनाथ शिंदे साहेबांचा हात आहे, त्यामुळं त्यांच्या माध्यमातून शंभर टक्के विकास होणार आहे. ग्रामीण भागातल्या ज्या अडीअडचणी आहेत, म्हणजे ग्रामीण भागातल्या आरोग्य केंद्राचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आज आपण बघितलं तर की नाही ह्यांच्या घरामध्ये चाळीस वर्ष आली सत्ता आहे, पण शाळेतल्या खापऱ्या फुटलेल्या असणे बदलाल्याच्या होत होत नाहीत. ही परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे साहेब. मी फिरतोय सगळीकडे, मी सुद्धा शाळा कमिटीमध्ये काम केले. शाळा कमिटीला यांनी कधीही कुठल्या शाळेत भेट दिली नाही, दहा दहा वर्ष एकेका गावात फिरकली नाही ती ही विरोधी गटाची मंडळी. त्यामुळे ह्या सिद्धनेर्ली मतदारसंघात यंदा क्रांती होणार आहे. लो तुम्ही बघशील आता इथं पुढं काय होणार आहे ते.
सिद्धनेर्ली वातावरण म्हणजे कसा आमचा धनुष्यबाण आणि इळा हातोडा
हां, का बरं धनुष्यबाण हा थोडाच का?
का म्हणजे आमच्या नेत्याला ब वेगळल्यामुळं आम्ही आमच्या नेत्याची पाठ सोडत नाही आणि आम्ही हे शंभर टक्के निवडून आणणार.
हां, पण ते तिघं आता एकत्र आले की त्यांच्यावर नाही तुम्ही मग का बरं?
नाही नाही आम्ही जाणार नाही. आपल्या आपला माणूस सोडून हिनी बाजूला टाकलाय का नाही, त्यांच्या मागेशी कोण आहे का नाही हे बघूया की.
हां हां मग
मग तुम्ही तिघं होऊन आमच्या माणसाला टाकला सगळ्यांनी बाजूला, हत्ती आणला कोणी?
हां हां
मंडलिक साहेबांनी, आणि त्याच्यावर बसाय तुमच्याकडं.
मग आता काय ठरवलंय सिन्नरकर यावेळी?
निर्णय काय नाही, आमचा हत्ती आमचा आम्ही घेणार आणि आम्ही हत्ती बसणार.
शंभर टक्के यावेळी?
शंभर टक्के बसणार.
बरं, असं म्हणजे का का झालं असं वाटतंय नेमकी अशी परिस्थिती?
असं का झालं म्हणजे लोकांनी निर्णयच घेतला तो.
हां.
हिने आता तुम्हाला होती म्हणून अशी कवळ्यात धरली सपाटपाट तिघांनी.
हां.
हे मा ह्या माणसाला आमच्या का सोडला सा, ह्याचा अर्थ काय?
मग
आणि केलं सा कुणापासून? ह्यांच्यापासून. तुम्हाला रामायण दिलो की नाही साहेबांनी, आणि साहेबावर तुम्ही टाक वर टाक्या वाट ठेवता वय.
हां. हं. हं.
आमचा साहेब आहे आणि आम्ही बघतो.
हं. साहेबांनी भागात कामं केल्यात का?
केलेत की जी होणारी कामं न कुणाचं सर करता कामं केलेले आहेत मंडलिक साहेबांनी.
हं. हं. मग तर यावेळी शंभर टक्के निवडून येतं असं वाटते का?
येणार येणार
मग आता सगळी जनता त्याच्या पाठीशी आहे का?
असणार असणार म्हणजे आहेच आम्ही.
यावेळी शंभर टक्के मंडलिक साहेब निवडून निवडून आणणार.
हो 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 आम्ही वि मंडलिक साहेबांच्या मा मोर संजय दादासनी आणि वीरेंद्र भैयासनी मंडलिकासनी आम्ही सोडू शकत नाही. आपल्याला काही अडचण आली तर आम्ही आहेच पाठीमाग.
हक्काची माणसं आहे ती.
हो हो हक्काचे.
मामा काय सांगताय?
हा, गेले चाळीस वर्षे झाले आम्ही मंडलिक गटात आहे.
हं.
तर मंडलिक गट आम्ही कधीच सोडलेला नाही, इथून पुढे बी सोडणार नाही. आणि आता ह्या तिघांनी जी युती केल्या ह्यांचा नमुना आम्ही दावणारच आहे असं.
यावेळी मग काय ठरलं मतदार म्हणजे शंभर टक्के निवडून येणार का?
शंभर टक्के निवडून येणार आणि आमच्यावरच गुलाल टाप पडणार, मंडलिक गटावरच.
ती करा आता बाकी तिघं एकत्र आलेत की
हे असून देत की जनता सगळी मंडलिक गटाकडं आहे.
जनता आता त्यांचे जे उमेदवार ते सुद्धा पुढे भविष्यात काम करतील असं वाटतंय का?
करणार का काम मंडलिक गटाचे उमेदवार आहे, जे काम करणारच आहेत ते बी काय गरिबातले सगळे नेते आहेत.
हं.
वातावरण मंडलिक साहेबांचं जास्त वाटतं आहे जरासं.
का हो मंडलिक साहेबांचं का?
ती आता सगळी तिघं एका जागी झाल्यात, खालच्या लोकांनी काय करायचं हो?
हां.
आम्ही <clears throat> पहिले त्यांच्या पार्टीत ती इकडे गेला, ती त्याच्यात सामील झाला, ती त्याच्यात सामील झाला.
हां.
खालचे लोक हे आणि आम्ही प्रतिस्पर्धी असताना ह्याच्याने आमचं वांज वाकड व्हायची पाळी आली, ती जरली एक.
हां.
मग आम्ही काय करायचं आता इथं खालच्या यांनी?
ठीक आहे. हां. मग नेत्यांना विश्वास राहिला का आता?
काय मला काय वाटत नाही एवढं म्हणजे हे.
मंडलिक साहेब का? मंडलिक साहेबांनी कामं केलं.
मंडलिक साहेबांनी कामं केली की. अहो हे सुजलाम सुफलाम हे कालवा बघा, शेंदुराचा वर्तुळाकार कालवा निघाला आहे. वड्याला ह्या दिवसात पाणी ह्याला नसायचं, आता वड व्हा व्हावा लागल्यात.
हं.
शेंदूरचं नंदनवन झालं आहे फक्त मंडलिक साहेबांच्या कृपेनं.
मग काय वाटतं यावेळी मंडलिक साहेबांचे उमेदवार म्हणून शंभर निवडून शंभर टक्के
येणार येणार शंभर टक्के येणार.
मंडलिक साहेबांचं वातावरण आहे.
का हो मामा सांगतो म्हणून काय?
नाही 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 हे वातावरण म्हणजे बाहेरचे जे पूर्वी पूर्वीपासून आहे आणि गट हा मंडलिक गट मोठा होता पहिलाच.
हां.
आता हे मुश्रीफ आणि मंडलिक फुटले म्हणून हे झाले तर मोठ म गट हा मोठाच होता पहिला.
मग गट जर फुटला असला तरी मंडलिक साहेबांच्या मागे कार्यकर्ते आहेत.
नाही नाही त्यांचे कसे आहे, एक सर्वसामान्यांना बघण्याची म्हणजे ही तळागाळातल्या लोकांना समजून घेण्याची त्यांची ताकद आहे होती ते आणि आत्ता बी आहेत त्यांची.
म्हणजे मंडलिकांचे जे तळागाळातले सर्वसामान्य जोडले मंडलिक.
सर्व सर्व सामान जोडलेलं आहे.
मग काय वाटतं एकंदरीत जर पहिला तर जर वातावरण जर इकडे बघितलं तर तीन पक्षविरोधात एक लढाई चालू आहे.
काही नाही, तीन पक्षी झाले आणि चार पक्षी झाले तरी काय ते ज्याची लोकमत म्हणजे हे चांगलं आहे तेच येणार आहे.
यात कसं झालं साहेब, लाल बावटा शेतकरी संघटना अधिक मंडलिक गट ही एकी असल्यामुळे लाल बावट्याची संख्या जास्त आहे नाही, जास्त आहे.
हं. जास्त आहे. हं, त्यामुळे याचा फायदा शंभर टक्के.
फायदा शंभर टक्के. राव लोकांनी फायदा घेतल्यानंतर मग काय नुसता फायदा घेऊन भांडी घेऊनच घरात बसायचं आहे काय?
हं.
त्याचं जरा कसं मोबदला पाहिजेच की.
ते.
सिद्धनेर्लीमध्ये वातावरण म्हणजे घराणेशाही आणि आम्ही ह्याच्या आधी ती निव हे करून आलेत, एखादी सायकल तिकायला धनगरवाड्यात आमच्या मिळाली नाही किंवा कोणतं काही हे लाभ मिळाला नाही.
हं. हं.
त्यामुळं ते काय धनुष्यबाण हे शंभर टक्के लाल बावट्याचं हे ते विकास काय झालाच नाही, सगळा भकासच झालेला आहे.
हं, भागचा विकास भागचा विकास कोणी केला नाही? हां.
त्यामुळे विकास हा काय प्रश्नच नाही. विकास म्हणजे
मग आता उमेदवार उभे आहेत दोन्ही, म्हणजे आता ते म्हणजे तीन पक्षाकडून आता एक उमेदवार आणि शिवसेनेकडे एका लढत सध्या पाहायला मिळते, तर कोण करेल असं वाटतंय महाविकास?
श शंभर टक्के शिवसेनेचे हे.
काय सध्या सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये वातावरण आहे, तुम्ही इथलेच मतदार, काय नेमकं?
सिद्धनेर्ली मतदारसंघाचं सांगायचं झालं तर.
लोकांचं काम कसं आहे तुमच्या भागात काय?
मंडलिक साहेबांचं काम म्हटलं जातं तर आमच्या धनगर समाजासाठी, मी धनगर समाजातूनच बोलतो आहे. मी आमची आता जवळजवळ आजापासनं ते वडिलापासनं ते आम्ही तिसरी डुई आमची मंडलिक साहेबांच्या सोबत आहे. आणि तिसरी डुई मंडलिक साहेबांच्या सोबत असल्यामुळे मंडलिक साहेबांनी आम्हाला वरती कोंडवाड्यासाठी जमीन दिली. त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी काम केलं. त्यानंतर प आता तीस वर्ष झाले आमच्या ह्याच्यावरती लाईट नव्हती, वस्तीवरती लाईट पाणी काहीच, पाण्याची अजून सुविधा नाही, लाईटची सुविधा नव्हती. का शिव शिवाजीराव दौलतराव इंगळे काका ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला गेल्या एक सहा महिन्याच्या आमदारकीच्या दरम्यान त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या इथं लाईट आली वस्तीवरती. त्यामुळं धनगर समाज हा बदलू शकणार नाही. त्यावेळीच आम्ही शपथी घेतलेले आहेत, जी आमचे जी काम करेल त्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे राहू, त्यावेळीच आमची शपथ झालेली आहे. त्यामुळं आमचं यातील निर्णय बदलता येणार नाही. त्यामुळं आम्ही भक्कमपणे जे शिवाजी काका सांगतील त्या पद्धतीनंच आम्ही शिवाजी काका इंगळे काका संचालक व्हाय हो सदाशिवराव मंडलिक साखर कारखान्याचे ते सांगतील त्या पद्धतीनेच आम्ही वाटचाल करू.
मग खरं तर आता जे म्हणजे उमेदवार दिलेले आहेत ते येणाऱ्या काळात काम करतील, तुमच्या वाड्याचा विकास कसा वाटते का?
शंभर टक्के ते काम करणार.
काय एवढा विश्वास नको का मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली?
होय, मंडलिक साहेबांचं नेतृत्व असल्यामुळं आणि मंडलिक साहेबांनीच आमचा प प्रत्येक टायमाला वगैरे आता तीस वर्ष झालं लाईट नव्हती, ती मंडलिक साहेबांच्या यांच्यामुळंच हे झाली. बाकीच्या नेत्यांनी लाईट ज्यावेळी डाम टाकाय आलेत त्यावेळी फोन करून नेत्यांनी सांगितले की तिथं लाईट देऊ नका, आमचं कार्यकर्ता नाही, असं या गटागटाचं ला राजकारण आणून धनगरवाड्यात कुठलीही सुविधा आली नाही.
मग यावेळी वाटतं की ShivSena ठीक शंभर टक्के विजय होईल?
शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का. कारण आमच्या तळागाळातल्या जे लोकांचं म्हणणं आहे, जे अपराजित नेतृत्व आहे, हे आम्ही शंभर टक्के पुसून टाकू.
यावेळी सत्ता परिवर्तन होणार?
ह्यावेळी सत्ता परिवर्तन शंभर टक्के होणार.
अं, सध्या जिल्हा परिषद पंचायत निवड लागले आहेत. सिद्धनेर्ली म्हणजे पण मतदारसंघाने काय ठरवले सध्या?
सध्या तरुणांनी तीन गट एकत्र असताना स्वाभिमानी मंडलिकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे ठरवलेलं आहे.
का मंडलिकांचे का बाकी अजून?
स्वच्छ चेहरा आणि निर्मळ मन हे मंडलिकांच्या रक्तातच आहे, त्यामुळे सर्व तरुणांनी त्यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम निर्धार केलेला आहे.
अं, खरं तर मंडलिक साहेब खासदार होते, त्यांनी काय भागात का म्हणजे विकास कामे वगैरे केली त्यावेळी काय?
मंडलिक साहेब खासदार होते त्यावेळी आम्ही लहान होतो आणि त्यांच्या आम्ही आमच्या वडिलांच्या आजोबांच्याकडे ऐकले, त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांचे कोणतेही काम असू दे ते त्यांचं होसपर्यंत त्यांना फोन म्हणजे फोन करायचे, तुझं काम झाले का असं. ते संजय दादांनी पण इथे महापूर ह्या पूर्व भागात महापूर विकासाचा केला आहे आणि युवकांच्या आशेचं आमचे वीरेंद्र भैया यांनी पण पूर्व भागात आता एकोंडीमध्ये आमचे ग्राउंड नव्हते, आम्ही त्यांच्यापाशी प्रश्न मांडला, ते ग ग्राउंडमध्ये येऊन त्यांनी चार दिवस आम्हाला कारखा मशीन उपलब्ध करून दिलं आणि ग्राउंडची सुरुवात केली आणि तिथं आम्ही वीस पंचवीस लाख रुपये खर्चून ग्राउंड तयार केलं. गावचा निधी असेल तर ती सुरुवात वीरेंद्र भैयांनी केली, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
सध्या हे जे काय कागल तालुक्यामध्ये जे राजकारण जे चाललेलं आहे त्याला खरोखर सर्वसामान्य जनता पूर्ण कंटाळलेली आहे आणि क सर्वसामान्य सामान्य जनतेच्या मेंदूचा अक्षरशः भुगा झाल्यासारखं लोकांच्या असं इतक्या भावना आहेत. कारण का काल एकमेकाला शिव्या देणारी नेते मंडळी आज एकमेक एकमेकाच्या मांडीवर बसायला आले आहेत, एकमेकाचे गळाभेट घ्यायला आले आहेत. त्यामुळे लोकांनाच कोणत्या दिशेने जायचं आणि कोणत्या नेत्या विश्वास टाकायचा आणि कुठल्या प्रकारच्या राजकारण विश्वास टाकायचा याचा पूर्णपणे लोकांच्या म मनामध्ये गोंधळ तयार झालेला आहे. म्हणून लोकांनी सध्या ही जी मंडलिक साहेबांनी जी स्वाभिमानी एक फळी तयार केली आहे आणि मंडलिक साहेबांनी मोठ्या मंडलिक साहेबांनी असेल त्यांचाच वारसा घेऊन जे स संजयदादा मंडलिक साहेबांनी असेल आणि त्यांचाच वारसा परत घेऊन वीरेंद्र भैया मंडलिकांनी जे राजकारण हे चा चालवलं, एक तत्वाचं राजकारण चालवलं आहे, त्या त्या म्हणजे लोकांनी तोच पर्याय निवडलेला आहे असं सध्याचं चित्र दिसतंय. कारण यांच्या जरी युती किंवा हे जरी मोठं हे वाटत असेल तरी सर्वसामान्य लोकांच्या भावना ह्या फार वेगळ्या आहेत. कारण मंडलिक साहेबांनी मोठ्या मंडलिक साहेबांनी खासदार असताना किंवा तिने आमदार मंत्री असताना जी कागल तालुक्याच्या मध्ये शाश्वत विकास कामं केलेली आहेत, मग ते व दोन्ही नद्या दुथडी भरून आज ज्या वाहत आहेत त्याच्या जीवावर आज जे काय इथं आमच्या भागामध्ये ऊस पिकत आहे किंवा जे एक तीन चार कारखाने चालले, इतका ऊ इतक्या ऊसाची उपलब्धता झाली आहे, त्याच्यामुळं आर आर्थिक सुबत्ता आली आहे, तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आहेत आणि त्यामुळे तो विकास सर्वसामान्य जी जनता आहे तो कधीही विसरणार नाही. इतका मो मोठ्या प्रमाणात मंडलिक साहेबांनी त्यावेळी विकास करून ठेवलेला आहे. आणि त्या त्यानंतर म स संजयदादा मंडलिक साहेबांनीसुद्धा त्यांच्या खासदारकीच्या काळात भरघोस असा निधी या गावांना देऊन मंडलिक साहेबांच्याच पायावर पाय ठेवून त्यांचा वारसा जपण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या आणि त्यानंतर वीरेंद्र भैया मंडलिकसुद्धा एक तरुणांची फळी मजबूत अशी तया तयार करून एक स या सग या सगळ्या या राजकारणासमोर एक तगडे आव्हान उभा क करत आहेत आणि त्याच्या त्यासाठी लोकंसुद्धा त्या यांना म- अतिशय चांगल्या प्रकारे असे मानत आहेत आणि त्यांच्या पाठीशी त्यांना पाठिंबा वाढत आहे.
केला होता, जे आता मुरगुडमध्ये घडलं तीच प्रचलित घटना असं वाटते का?
शंभर टक्के जे मुरगुडमध्ये घडलं आणि जे कागल तालुक्या कागलमध्ये सुद्धा जे घडलं की आमचा ग- तिथं म मंडलिक गट तिथं कमी असतानासुद्धा अतिशय लक्षणीय अशी मतं घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण या जिल्ह्याला व- दाखवून दिलं की मंडलिक गट हा संपणारा नाही, तो तो एक विचार आहे आणि तो विचार कधीही संपणार संपणार नाही.
मग तेव्हा या निवडणुकीत देखील अशा प्रकारे हो- होईल का असं वाटतं?
या निवडणुकीत शंभर टक्के त्याची पुनरावृत्ती होईल आणि मंडलिक गट शंभर टक्के सगळ्या सीटवर यशस्वी होईल अशी आमची ठाम अ, विश्वास आहे आम्हाला.
देण्यात आले ते सक्षम आहेत का, ते काम करतील का भविष्यकाळात?
सगळ्यात महत्त्वाचे जे आपले म्हणजे ते आमचे जे बुवासाहेब आहेत त्यांची ते पार्श्वभूमी त्यांची कशी आहे ती आम आमच्या अहमदाबाद साखर कारखान्यात ते संचालक आहेत. हे एक तर त्यांची पार परत सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं देखील चांगलं काम आहे ते आमच्या बुवासाहेबांची. दुसरीकडे आमचे दुसरे उमेदवार कॉम्रेड आहेत, त्यांनी ते जर आमच्या लाल बावट्या लाल बावट्याच्या ह्या म्हणजे त्यांच्या कामामधून चांगल्या प्रकारे घर टू घर ते म्हणजे चांगल्या प्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे आणि एक अभ्यासून येतात की जेणेकरून बाबा त्या पंचायत समितीत जाऊन एक चांगल्या प्रकारे लोकांचं सेवा करावी असा आमचा शिवाजीराव कॉम्रेड आहे, त्यांची चांगल्या प्रकारे काम करतील अशा मी आशा बाळगतो आणि तो उमेदवार खरोखर चांगला आहे असे मी हे करतो.
मग येत्या निवडणुकीत सिद्धनेर्लीकर मतदारसंघातील लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहतील का?
शंभर टक्के राहतील, शंभर टक्के राहतील, कारण कामाचा माणूस आहे आमचा कॉम्रेड, बुवासाहेब देखील कामाची माणसं आहेत, ते शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहतील.
मग सध्या जी सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक आल्या, सध्या काय वातावरण पाहायला मिळते?
आता सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघात अ, तीन विरुद्ध एक, म्हणजे तिघं एकीकडे आहेत आणि आमचा मंडलिक गट एकीकडे आहे, अशी परिस्थिती आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा इथं आता मंडलिकांचं पारडं जड वाटते, कारण की काय झाला विषय, पंधरा वर्ष अ, म्हणजे घाटगे करण्यात सत्ता आहे या जिल्हा परिषद मतदारसंघाची. असं असताना सुद्धा ते पंधरा वर्ष एकदाही सिद्धनेर्लीला येऊ शकले नाहीत, एकदाही, आणि दहा रुपयाचा निधी त्यांनी सिद्धनेर्लीसाठी दिला नाही. त्यामुळे स्थानिक लेवलचं जे राजकारण आहे ते पूर्ण हे त्यांना लोकांना पटलं नाही. निवडून आलं की परत इकडे ते फिरकायचं नाही असं त्यांचं एक राजनीती आहे. आणि त्यामुळं जे आमचे अ, दुसरे जे उमेदवार आहेत बामणीचे, एक सर्वसामान्य उमेदवार आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा उ- उत्स्फूर्त प्रतिसाद सिद्धनेर्लीमधून आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की एक अ, म्हणजे जे बुवा म्हणून जे आहेत ते शंभर टक्के निवडून अशी एक परिस्थिती आज सिद्धनेर्लीला आहे.
मग जर बुवाचं बाक मागचा जर विचार केला तर त्याच्यामुळे राजकीय पा म्हणजे कोणतीही हे आहे का?
त्यांना राजकीय पार्श्वभूमी आहे थोडी, नाही असं नाही. त्यांचे आता जे अ, सासरे आहेत ते हमीदवाड कारखान्याचे संचालक आहेत बुवासाहेब, त्यामुळे त्यांना एक चांगलं बळ त्या निमित्तानं बामणीतून आहे, एकोंडी विभागातून आहे. एक आमचं एक पूर्व भागात जी गावं आहेत बामणी, एकुंडी, सिद्धनेर्ली, शेंडूर चांगलं मताधिक्य त्यांना मिळणार आहे. कारण ते आम्ही आता ग जवळजवळ फिरतोय ना प्रत्येक गावात जाऊन, तर ते लोक आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात तिथं. आणि एक नाराजी आहे, तीन गट एकत्र आहेत आणि त्यांचं एक नाराजीचा सूर जास्त आहे. तीन एक नेते एकत्र एकामेकाची उणीतून काढून जर एकत्र येत असतील तर आम्ही तुम्ही म्हणजे सामान्य लोकांनी काय केलं आहे आणि यांना कुठेतरी चपराक बाजी बसायची असेल तर यावेळी मंडलिकांना साथ द्यावी अशी जी की जनतेतनं एक लोकांची भावना आहे.
एक युवा आहेत, युवा म्हणून कसं बघताय उमेदवाराकडे आणि कसं बघताय या सध्याच्या राजकारणाकडे?
आता राजकारण आता कागद तालुक्यामध्ये राजकारण भरकटलेलं राजकारण आहे आणि पहिल्यापासून काय आहे, पैशाचा महापूर आहे. आणि आम्हाला वाटत नाही की जे आता युवक वर्ग जे आहेत म्हणजे अशा पैशाला किंवा भूलथापांना बळी पडणार नाहीत, असं एक आमचं एक वैयक्तिक युवा म्हणून वैयक्तिक आहे. आता सिद्धनेर्लीत जर बघायचं गेलं तर दादा आता खासदार नसताना सुद्धा संजय दादांनी जवळ एक तीस लाख रुपयाचा निधी आम्हाला आता सिद्धनेर्ली गावासाठी दिलेला आहे. म्हणजे पद असल्यावरच विकास होतोय असा काय प्रश्न नाही आहे. म्हणजे पस पद नसताना सुद्धा आज संजय दादांचा विषय लक्ष सिद्धनेर्लीकडे आहे आणि त्या माध्यमातून आम्ही गावाचा विकास करत आहोत.
मग खऱ्या अर्थाने येणाऱ्या निकालामध्ये सध्या काय पाहायला मिळत होतं?
येणारा निकाल हा म्हणजे दुसऱ्या गटाला सुद्धा आमचा इथं गट लहान आहे, परंतु जी मतं जी आम्ही घेणार आहे सिद्धनेर्लीत किंवा एकुंडी बामणीमधून ही लक्षणीय म्हणजे मतं असणार आहेत. म्हणजे आम्ही पाकच बॅकला आहे असा काही विषय आज आज त्या स्थितीला नाही आहे. आणि चांगला आम्ही इथं चांगली टक्कर देऊ आणि विजयापर्यंत जाण्याचं आमचं ध्येय साध्य होईल असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय.
काय वातावरण सध्या मतदारांचे, म्हणजे मै- महिला काय ठरवले यावी?
महिला म्हणतात आपल्या ह्यालाच निवडून द्यायचं, राज्याला नेत्यालाच.
कोण नेता?
असा मंडलिक ना.
मंडलिक साहेब का बरं?
म मंडलिक मंडलिक साहेबाची कामं चांगली असतात हो.
मंडलिक साहेबच का? कामं केल्यात
आणि साहेब चांगला आहेत म्हणून त्यांनीच द्यायचं म्हणता असं.
चांगले आहेत. काय? हां, त्यांचे म्हणजे सदाशिवराव मंडलिक असतील, संजय मंडलिक असतील, नंतर वीरेंद्र मंडलिक, सध्या तिघं म्हणजे तीन पिढ्या तुम्ही बघितल्या असतील मग.
बघितलं आहे बघितलं आहे.
काय म्हणजे कामात काय वाटतंय तुम्हाला ती?
कामं सगळ्या विकासाची कामं करतात हो. ऐकूनसुद्धा माहिती आहे. आम्ही काय त्यात नाही खरं, ते ऐकून सगळं माहिती आहे म्हटल्यावरती चांगलं आम्हाला वाटतात. मग आम्हाला ते मत द्यावं असं त्यासनीच वाटतं आहे.
मग यावेळी वाटतंय त्यांचे जे ने- नेते उभारले जातात ते निवडून येतील वाटतंय?
येतील असं वाटतं आहे वाटतं
मग शंभर टक्के यावेळी धनुष्यबाणाला मतदान करणार?
होय, <laughs> देणारच की मग. आपलीच आहेत म्हटल्यावर द्यायच पाहिजे की मग. देणारच की आता. बाकीचं कशाला विचार करावा मग.
म्हणजे बाकीचा विचार नाही, फक्त एक धनुष्यबाण.
<laughs> आहेच की मग ते.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आम्ही लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब व संजय दादाचे हात बळकट करण्यासाठी आणि पुरोगामी विचार समाजामध्ये रुजला पाहिजे यासाठी कॉम्रेड साहेब लाल बावटा आणि मंडलिक साहेब आणि शेतकरी संघटना अशी आम्ही युती केलेली आहे. आणि या युतीचा एकच अर्थ बघितला तर आम्ही कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मी माझी उमेदवारी मागे घेतली आणि त्या ठिकाणी चळवळीतला आवाज, जो रस्त्यावरला आवाज, रस्त्यावरली लढाई ही सभागृहात मांडण्यासाठी मी चळवळीतल्या कार्यकर्त्याला एका पाठिंबा दिला आणि ही युती टिकावी आणि एक लोकांचा एक लोकशाहीतला जागर म्हणून ज्या निवडणुकीकडे बघितलं जातं आहे आणि जी तालुक्यामध्ये अनैसर्गिक युती झाली त्या अनैसर्गिक युतीला शे देण्यासाठी या ठिकाणी आम्ही लढाऊ कार्यकर्ते चळवळीतले का चळवळीतला बाणा जो सभागृहात दाखवण्यासाठी आम्ही कसबा सांगावमध्ये आमचा एक स्वाभिमानीचा उमेदवार आहे आणि ज्यांना आम्ही या मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला ते शिवाजीराव कॉम्रेड यांची सुनीता मगदूम वहिनी यांना एक पाठिंबा दिला आणि आदरणीय मंडलिक साहेबांच्या वतीनं धनुष्यबाण या चिन्हावरती कोमलताई लढत आहेत, त्यांना मनापासून आम्ही पाठिंबा दिला आणि जे जे प्रश्न रस्त्यावरची लढाई म्हणून आम्ही करत होतो तो आवाज सभागृहामध्ये घुमावा ही आमची माफक अपेक्षा आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील हा पुरोगामी विचार समाजामध्ये गेला पाहिजे हा मुख्य उद्देश ठेवून आणि जनतेचे प्रश्न सभागृहात मांडले पाहिजेत यासाठी हा आवाज घुमला पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी युती केलेली आहे. आणि ह्या शंभर टक्के सांगतो की हा युतीचा विषय विजय निश्चितपणाने लोकमतात होणार आहे आणि जनता आता जागृत झालेली आहे. आणि खरं तर ह्या मतदान रूपानं मतदानाच्या मतदान यंत्राच्या सहाय्यानं या ठिकाणी निकाल हा शंभर टक्के आपल्या बाजूनं लागणार आहे ही आपल्या मनाची खूणगाठ आहेच आणि जनता आपणाला भरभरून मते देतील, कारण युती जनतेला ही जी अनैसर्गिक युती झालेली ती मान्य नाहीच आहे आणि त्यामुळं आपल्याला शंभर टक्के आपला विजय होणार आहे यात काही शंकाच नाही.
अं, खरं नेरलीमध्ये निवडणूक आल्यात, कसं महिलांचं काय प्रकार वातावरण काय ठरवलं महिलांनी यावेळी?
यावेळी महिलांनी लाडक्या बही भावाला म्हणजे आपले मुख उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांना पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर आपले शेतकरी संघटनेचा आणि लाल बावटा यांचा आपल्याला शिवसेनेला खूप मोठा पाठिंबा आहे.
हं.
आणि या पद्धतीने महिलांनीसुद्धा एकजुटीने ShivSena आणि या यांना
लाल
लाल बावटा यांना म्हणजे मत देऊन प्रचंड मतांनी मत देऊन विजयी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अं, खरं तर एक महिला जी आहे ते सध्या रिणामध्ये उतरले आहेत. महिलाचे कोणते प्रश्न जे सोडवले पाहिजेत किंवा कोणते प्रश्न जे सुटले पाहिजे असं वाटते, ते सोडवतील असं वाटते तुम्हाला?
महिलांच्या बाबतीत म्हणजे बघायचं झालं तर आरोग्याबाबतीत खूप अडचणी वगैरे आहेत, त्या मुख्यतः सोडवाव्यात आणि त्याचबरोबर शिक्षण वगैरे आहेत, पाणी वगैरे याचा प्रश्न सोडवावेत अशी इच्छा महिलांच्याकडून व्यक्त करते मी.
ते सोडतील असं वाटतंय
हो, नक्कीच.
का
आपल्यासारखे सर्वसामान्यच ते उमेदवार आहेत, त्यामुळे सर्वसामान्य जे अडीअडचणी आहेत त्यातसुद्धा त्या उमेदवारांना आहेत. त्यामुळे एक आपल्या घरातलेच उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि ते नक्कीच आपल्या महिलांचे आणि आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवतील याची मी हमी देते.
वहिनी, सध्या प्रचाराच्या माध्यमातून लोकांशी फिरताय, शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आला आहे, काय कसा प्रचार पाहायला मिळतोय?
प्रचार हा आता जोरदार चालू आहे. सर्वसामान्य लोकांचे लोकांशी निगडीत आम्ही आहोत. तळागाळातील लोकांची समस्या काय असते, सर्वसामान्यांच्या अपेक्षा काय असतात ह्याची जाणीव आम्हाला आहे आणि त्या अपेक्षांच्या किंवा समस्यांची जाण असल्यामुळे आम्ही त्यांच्यापर्यंत अगदी सहजपणे त्या माध्यमातून जात आहोत.
अ, खरं तर निवडणुकीत सामोरं जाताना कोणते मुद्दे आहेत जे प्रामुख्याने झाले पाहिजेत, विकासाच्या दृष्टीने कोणते मुद्दे आहेत जे समोर आले पाहिजेत असं मला वाटतं?
विकासाच्या दृष्टीने मी आता सांगतेच की विकास हा शाश्वत झाला पाहिजे. विकास हा फक्त रस्ते आणि गटारे इथपर्यंत मर्यादित न राहता शाश्वत विकास, त्यामध्ये शिक्षण असेल किंवा पाणी पुरवठा, धरण आणि आरोग्य, पर्यावरण ह्याच्याशी संबंधित विकास झाला पाहिजे. हे विकासाचं एक आमचं ध्येय असेल. त्यामध्ये प्राथमिक शिक्षण, आंतरराष्ट्रीय श दर्जाच्या शाळा निर्माण करणे, प्राथमिक शाळेचा दर्जा उंचावणे, त्याचबरोबर महिला सक्षमीकरण असेल, महिलांचं आरोग्य असेल ते सुधारण्यावर आणि त्याच्यावर आमचं जास्त भर असेल.
अ, खरं तर प्रत्येक निवडणुकीत लाडक्या बहीण एक फॅक्टर ठरलेला आहे. कशा प्रकारे लाडक्या बहिणीचा प्रसाद पाहायला मिळतोय?
अगदी उत्तम प्रतिसाद मिळत आहे. लाडक्या बहिणीचं शिंदेसाहेबांनी पंधराशे रुपये जे देतात लाडक्या बहिणींचं, तर ते सगळ्यांना आता मिळतच आहे आणि इथून पुढे शिंदेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकवीसशे रुपयाचं जो लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्यामुळे आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींचा प्रतिसाद आहे.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना एवढंच आवाहन करते की सर्वसामान्य लोकांची, आणि मी एक उच्च शिक्षित उमेदवार आहे, सामान्य लोकांच्या अडचणी काय असतात, समस्या काय असतात आणि त्या कशा सोडवल्या पाहिजेत याची जाण मला आहे. त्यामुळे सर्व मतदारांनी येत्या सात फेब्रुवारीला धनुष्यबाण आणि लाल बावट्याचं विळा हातोडा या दोन्ही चिन्हावर अगदी प्रचंड बहुमत मतदान करा आणि बहुमताने निवडून आणा, एवढीच आशा.